श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच की मंगळवारची जी संकष्टी चतुर्थी येणार आहे, म्हणजे अंगारिका चतुर्थी येणार आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठी चतुर्थी आणि पहिलाच महिना, पहिलीच चतुर्थी ही अंगारिका चतुर्थी आहे. म्हणजे खूप असं महत्त्व त्या चतुर्थीला असतं आणि प्रत्येकालाच माहिती आहे की मंगळी चतुर्थी आलं म्हणजेच काय, तर मंगळवारची जर चतुर्थी आली तर अंगारिका चतुर्थी असते आणि सर्वात मोठी चतुर्थी असते. तर आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी असे तीन कामं करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी ऐश्वर राहील आणि तुमच्या ज्याही काही इच्छा असतील ना त्या गणपती महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. एका वर्षाच्या आत तुम्ही ज्याही इच्छा मागसाल त्या नक्कीच पूर्ण होणार आहे. अशी ही महत्त्वाची अशी चतुर्थी आहे. तर आपल्याला कुठले तीन कामं करायचे आहे यामध्ये बघूया. सर्वात अगोदर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं मिळतील आणि कुठले तीन कामं करायचे आहे ते तुम्हाला कळून जाईल. जे सुद्धा ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, पहिलीच चतुर्थी वर्षातील आणि मेन म्हणजे अंगारिका चतुर्थी. तर आपल्याला प्रत्येकालाच पूजा करायची आहे, अर्चना करायची आहे. तुम्हाला कुठले तीन काम करायचे आहे ते सांगते. सर्वात अगोदर जर होत असेल त्यांनी उपवास करायचा आहे. ज्यांच्याकडून होत असेल त्यांनीच उपवास करायचा आहे. जेव्हा आपण उपवास करतो ना तेव्हा आपल्या तब्येतीची काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचं असतं. तुम्ही दिवसभर उपवाशी राहून संध्याकाळी जेवण करू शकता, ते तो सुद्धा उपवास चालतो. आणि तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ज्यांना चतुर्थी पकडायची असतं, जेव्हा चतुर्थीचे उपवास करायचे असतात ते या मंगळवारची चतुर्थी जेव्हापासून येते तेव्हापासून सुरुवात करत असता. तर तुम्ही जर नवीन चतुर्थी पकडायची असेल तुम्हाला की तुमच्या मधामध्ये चतुर्थ्या सुटल्या असेल तर तीपासून सुरुवात करू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात अगोदर उपवास जमत असेल तर उपवास करायचा, अन्यथा उपवास नाही केला तरीही चालेल. फक्त पूजा मात्र आपल्याला आवर्जून करायची आहे आणि प्रत्येकालाच करायची आहे. तर आपल्या आपल्याला पूजा काय करायची आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसरं काम, तुम्हाला आवर्जून संध्याकाळी गणपती बाप्पांना एकवीस मोदक करायचे आहे. मग तुम्ही ते पेळ्याचे बनवा किंवा पुरणाचे बनवा, उकडीचे बनवा किंवा मग आपलं खोबरं किसून खोबरं किसाचे बनवा, तुम्हाला ज्या पद्धतीत आवडत असेल त्या पद्धतीत, पण एकवीस मोदक मात्र आवर्जून बनवायचे आहे. ते झाल्यानंतर तिसरं महत्त्वाचं असं काम आहे ते म्हणजे तुम्हाला सकाळी नित्यसेवेचं पुस्तक तर तुम्हाला माहितीच आहे. जेव्हा आपण देवपूजा करू ना तेव्हा सकाळी तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक वेळा पठण करायचं आहे. तुम्ही ही सेवा करून बघा आणि खरंच तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. आणि तिसरं काम म्हणजे जास्वंदाचे फुलं, तुम्हाला सर्वांना माहितीच असतील तरी सुद्धा सांगते, जास्वंदाचे फुलं तुम्हाला गणपती बाप्पांना एक फुल का होईना तुम्हाला संध्याकाळी गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला वेळ माहितीच असेल, कॅलेंडरमध्ये वेळ राहते, संध्याकाळी आठच्या नंतरच वेळ असते. त्या वेळेला गणपती बाप्पाची पूजा करायची. एकवीस मोदक जे केले त्यांना नैवेद्य द्यायचा आहे आणि ते जास्वंदाचं फूल असं हा दोन्ही हातामध्ये पकडून तुमची जी काही इच्छा असेल, मग तुम्हाला नोकरी संबंधित प्रॉब्लेम असतील, तुमचं लग्न जुळत नाही, लग्नासंबंधित असेल, मूलबाळ होत नाही त्या संबंधित असेल किंवा तुमचा आजारपण असेल, तुमचे कुठलेही प्रॉब्लेम असो, तुम्ही ते फूल हाती घेऊन प्रार्थना करायची आहे आणि ते फूल गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला, या वर्षामध्ये तुमचं पूर्ण काम होणार म्हणजे होणारच. कारण की हा खूप जणांचा अनुभव आहे. जे सेवा करता नाही करत माहिती नाही, पण प्रत्येक तुम्ही कोणाला पण विचारून बघा, संकष्टी चतुर्थीचा हा अनुभव असतो. तुम्ही उपवास पकडता किंवा जी इच्छा तुम्ही मागणार आहे ना, ती इच्छा नक्कीच गणपती महाराज लवकरात लवकर पूर्ण करत असतात. तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा आणि कोण कोण ही सेवा करतं मग ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.